नमस्कार. तर इथे बांगड्याचं कालवण करून तयार झालं आहे. मस्त असं बघा चमचमीत आणि झणझणीत असं हे कालवण झालं आहे. रंग बघा किती सुरेख आला आहे. आम्ही इथे जास्त मोठं वाटण वाटलेलं नाही किंवा फोडणीसुद्धा केलेली नाही, तरीसुद्धा मस्त असं हे बांगडा माशाचं कालवण झालं आहे. तुम्ही कुठलाही मासा वापरू शकता, तुम्ही बोंबीले याच्या ठिकाणी वापरू शकता किंवा राणी मासा असतो तो वापरला तरी चालेल किंवा खाडीचा मासा कुठलाही मिळतो तो वापरला तरी चालेल. अशा पद्धतीने मस्त असं हे बांगड्याचं कालवण करून तयार आहे. मस्त लाल बुंद अशी तरी आली, बघू शकता तुम्ही. खूप साधी सोपी पद्धत आहे. वाटण मोठं करायचं नाही किंवा फोडणी घालायची नाही, तरीसुद्धा मस्त असं हे माशाचं कालवण तयार होतं. रस्सा बघा एकदम दाटसर मस्त झालाय. तर अजिबात वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करायची आहे. जास्त वेळ माशाचं तसंही कालवण करायला जास्त वेळ लागत नाही, शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करायची आहे. इथे मी बांगडा मासा घेतला आहे, एक दोन बांगडे मोठे घेतलेले आहेत आणि मासेवालीकडून मी चिरून त्याच्यातले घाण काढून आणले होते. पण घरी आणल्यानंतर दोन ते तीन चार पाण्याने छान धुवून घेतलं, सुकवून घेतले कोरडं करून. आणि आता याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. एक तो एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे मीठ आणि हळद लावून, तोपर्यंत बाकीची तयारी करायची. तर इथे मी मीठ घेतलं, एक पाव चमचा मीठ घेतलं आहे. मीठ मात्र अगदी सगळ्या पिसाला लागेल एवढं छान चोळून घ्यायचं आहे. सगळीकडून हे मीठ लागलं पाहिजे. मीठ आधी जास्त वापरायचं नाही, एक पाव चमचाच घ्यायचा आहे, पण तरीसुद्धा हे सगळीकडून लावून घ्यायचं आहे आपल्याला मीठ. बघू शकता अशा पद्धतीने सगळं लावून घ्यायचं. हळदही अशाच पद्धतीने लावून घ्यायची आपल्याला, छान अशी पिसांना सगळ्या लागली पाहिजे तितपत असं लावून घ्यायचे. एक पाव चमचा हळद लावायची. मीठ आणि हळद छान चोळून घ्यायचं आहे. अगदी हाताने चोळा, चमच्याने करू नका, कारण चमच्याने सगळीकडे लागत नाही. आपण हाताने करतो त्यावेळेला सगळीकडून लागतं ते, अशासाठी हाताने छान चोळून घ्यायचं. आता मासा तुम्ही कुठलाही वापरा, बोंबील अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त पापलेट करायला थोडंसं खोबरं वाटलं तरी चालेल. अशा पद्धतीने पापलेटचं नाही करता येणार तुम्हाला, पण बोंबील करता येईल किंवा खाडीचा कुठला मासा असतो तोही करता येईल. तर आता एक छोटंसं वाटण करायचं आहे, जास्त मोठं काही करायचं नाही. तर त्यासाठी मी इकडे दोन तीन मिरच्या घेतल्यात. हे कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि ह्याची चव चांगली लागते. कमी तिखट म्हणजे ह्या शंकेश्वर मिरच्या आहेत, तर शंकेश्वर मिरचीची चव खूप छान लागते म्हणून मी एक तीन चार मिरच्या घेतल्यात आणि यात मुठभर कोथिंबीर. आता कोथिंबीर एकदम स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि आता हे त्याच्यामध्ये वापरायची आहे.
आता याच्यात एक अर्धी वाटी पाणी घालायचं आणि एक वाटून घ्यायचं आहे. वाटण बारीक असं वाटून घ्यायचं, जेवढं बारीक वाटता येईल तेवढं वाटून घ्यायचं आहे. इथे मी वाटून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही बारीक असं अशा पद्धतीने वाटून घेतलं. आता आपण बाकीची तयारी करूया. आता इथे ज्या भांड्यात करायचं आहे, ज्या कढईमध्ये करायचं आहे त्या कढईमध्ये एक दोन चमचे तेल घ्यायचं आहे. आता इथे मी ह्या कढईमध्ये करणार नाही, दुसऱ्याच कढईत करणार आहे. फक्त मला मी विसर विसरले होते हे तेल वाप कसं वापरायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे ह्या कढईमध्ये मी करते बघा. तर या कढईमध्ये एक मोठा कांदा चिरून घेतला आहे बारीक आणि आलं लसूण पेस्ट पेस्ट म्हणजे अगदी ठेचूनच घेतलेत आलं आणि लसूण. कोकमचे एक आठ दहा तुकडे आहेत ते घेतलेत. कोकम नसेल तुम्ही चिंच वापरली तरी चालेल. आणि आता मालवणी मसाला वापरला आहे. आता मालवणी मसाला तुमच्याकडं नसेल तर फक्त कांदा लसूण मसाला वापरू नका, बाकीचं कुठलाही वापरू शकता. वाटलेलं वाटण वाटलं घातलं. आता जिरेपूड धनेपूड घातली आणि मीठ घालायचं चवीनुसार. आणि याच्यातच मी तेल मगाशी दाखवलेलं ते तेलही घातलं आहे. आणि आता याला छान असं हे कालवून घ्यायचं हाताने, हातानेच कालवायचं, चमच्याने कालवू नका, एकजीव झालं पाहिजे. चांगलं हाताने दाबून असं कालवा म्हणजे काय होईल, जे कोकमचे तुकडे आहेत, कांदा आहे तो छान असा एकजीव होईल. आता हे याला जेवढं तुम्हाला पाणी लागतंय तेवढं पाणी घालून घ्या. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. छान हे मिक्स करून घ्यायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं. कांदा थोडासा माझ्याकडून जाड चिरला गेला आहे, अगदी बारीक कांदा चिरून घ्या म्हणजे मस्त असं हे शिजून अगदी एकजीव होतं. तर जेवढं लागतंय तेवढं करून घ्या, कारण मी एक तीन चार जणांसाठी करते म्हणून एक पा चार ते पाच वाटी पाणी घातलं आहे. छान हाताने मिक्स करून घेतलं, चमच्याने हलवून घेतलं आणि आता हे असंच असं कढई गॅसवर ठेवायची आहे आणि याला छान उकळी काढायची आहे, आपल्याला फोडणी करायची नाही. मिक्स करायचं आणि याला छान उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यावर सुद्धा अगदी एक पाच मिनिट छान उकळून घ्यायचं आहे ते. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने मोठी चांगली छान उकळी आली. आता एक पाच मिनिट याला असंच उकळू द्यायचं आहे. गॅस जरा मध्यम ठेवायचा आणि छान उकळून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता आत्ताच किती मस्त असं दाटसर याला ग्रेव्हीला दाटसरपणा आलाय. छान बघा मिक्स होत झालं. आता गॅस कमी करायचा, थोडासा अगदी कमी करायचा आणि यामध्ये बांगड्याचे तुकडे सोडून घ्यायचेत. असेच बांगड्याचे तुकडे सोडून घ्यायचे. एक मी दोन बांगडे घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढे तुमच्या गरजेनुसार घ्या. बांगडे सोडून घेतले. आता चमच्याने थोडंसं अलगद हलवायचं, जास्त वेळ हलवायचं नाही, कारण मासा असतो तो लवकर कुस्करला जातो म्हणून जास्त हलवायचं नाही. आला एक याला गॅस अगदी मंद ठेवायचा आणि एक दहा मिनिट याला शिजवून घ्यायचं.
थोडंसं गॅस कमी जास्त कमी जास्त करत फक्त माशाचं कालवण करताना मात्र तुम्ही ते जवळ थांबा, दुसरीकडे कुठेही जाऊ नका, कारण त्याला वेळ लागत नाही, पटकन होतं. आपण सतत लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे. एक दहा मिनटं झाले की मस्त असं हे बांगडा तुमचा शिजून तयार होतो. बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे बांगड्याचं कालवण तयार झालं. अगदी झटपट रेसिपी आहे, खूप सोपी रेसिपी आहे, पट पटकन होणारी आहे. तुम्ही ही तांदळाची भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबरही खूप मस्त अशी अप्रतिम लागते ही रस रस्सा कालवण म्हणा किंवा बांगड्याचं आंबटही म्हणतात, अशा पद्धतीने केलेलं मस्त असं हे कालवण तयार झालं. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.